तर हाय गाईज, आपण आज आलेलो वालंकुंडीला. तर बघू शकता त्या साईडला देवीचं पूजन होत आहे. देवी माणसं आलेत, आपली माणसं या साईडला आलेली आहेत. हा बघा पूल, ब्रिज. तर मी फर्स्ट टाईम आलेलो आहे. आणि त्या साईडला महाराजांची प्रतिमा दिसते तिकडं, त्या साईडला तिकडं पाणी बघा मस्तपैकी. पाऊस बिऊस काय भेटलेला नाही. तर गाईज बघू शकता त्या साईडला आपण जस्ट आलेलो आहोत. हा ब्रिज आहे. ही आपली गँग इकडं साधन आले हो. ब्रिज जाऊन तो पुढं आता चालू आहे माझा ब्लॉग.
ब्लॉग चालू आहे.
त्या साईडला पाणी बघा, तिकडं पाणी बघा बघा.
इथे ते दाखव, इथनं उटी घ्यायला लागते वगैरे.
हां, तिथनं उटी घ्यायची.
या पुढं.
इथून दाखवतो मी. इथं उटी घ्यायची इथून.
उटी घेतो तुझं.
इथून उटी घ्यायची.
मी पण एक उटी घेऊया.
इथून उटी घेतो इथून.
कितीला आहे?
लिहिलेलं आहे, माहिती दिली आहे थोडक्यात. इथं पण लिहिलेलं आहे. ब्राईटनेस वाढवतो साईडला. आणि तो मार्ग दिली ती दाखवलेली ते बघा. काय आता पुढं तर आलेलो आहेत आपण. बघा खाली पाणी बसून हो आयुष्यपत डोलं भावा पाणी बघा. अरे पाय हलते पूल मेला तो पाय हालायला लागतील. बघा, पाणी बघा. अरे आता इकडे या. हे पप्पा आहे माझं. इकडे या, इथे या, फोटो काढतो या. तर काय थांबू इथं. तर काय खतरनाक असं हे आहे. मी फर्स्ट टाइम आलोय. हा तिकडं आहे. ब्लॉगमध्ये फोटो काढतो थांबा. आता एवढा वाटत नाही एवढा. त्या साईडला बघा तिकडं ते इथं पुस्तक आहे. त्यातलं पाणी बघा. दोन तीन आपण शूट घेऊया आता इथं. थांबा 2 मिनिटं. पुढे जाऊ, दर्शन घेऊ आपण.
मग फुल ब्रिज आहे, तर खालतं पण जाऊया.
हो हो.
पहिलं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. माहिती आहे, तर तिथं गेला खतरनाक वाटतो तिथं.
जरा जोरात बोल.
जोरात बोलतोय, आवाज जोरात आहे माझा, मस्त खंबीर आहे.
ब्लॉक चालू आहे.
हो, इथे लहान येत आहेत.
चल तू पुढे चल.
कातून बुजून आपण तर नाही, ते येत नाही रिटर्न, रिटर्न येत नाही.
संकेताचा घे ना ब्लॉगला. काय कुठे?
आता इकडं आले हो. मासं केवढे तिथं,
हा,
एवढं एवढं आहे मोठं मासं आहे. हा बघा, हा ब्रिज खालच्या साईडला आलोय मी. या साईडला देवीचं दर्शन घ्यायचं आपला. गर्दी आहे. तुझं पुढं जाऊन जाऊ आपण पुढं. त्याचा कातल गलगलीत आहे. हा.
मासं पकडून नाही देत तिथं.
नाही.
मासं पकडून नाही देत.
एवढं केवढं मासं आहेत. तर गाईस, हा कातल आहे. जेव्हा मी महाडचे पुलाचे व्हिडिओ टाकले ना ह्याला दादली पुलाची, तेव्हा पाणी पूल होता एकदम इथपर्यंत गेला होता पूर्ण.
संकेताला
ब्लॉगिंगला व्हिडिओला हा माझा फोन घेऊन जा.
नाही वाढायला.
पाय पडून जा, पाय पडायचा आहे तर पाय पडून घेतो आम्ही. इथं फुल कातल आहे, ॲडव्हेंचर सारखं आहे पूर्ण. आवाज नसेल येत, पाण्याचा आवाज पण जास्त आहे. इथे लाईन लागायला लागायला होतो. बघा तुम्हाला दाखवतो इथं. तसेच तांदूळ टाकते पाण्यात. तांदूळ टाकते.
गाव उठवली आणि लग्न अजून काही जमतच नाही. अडचण आली पाहिजे.
मासे पण वर पण मासे आहेत. तांदूळ सोडतोय मी आता, आताच घेऊया. 5 मिनिटं.
तांदूळ टाकलं आलो वर. फोटोशूट करतोय, फोटो काढतायत, फोटो म्हणजे फोटो काढतायत.
आई वरदानी माते रेखा पांडुरंग मालुसरे, मालुसरे लेकराचा गाव कुठला? आई वरदानी माते आंबे नदीच्या लेकरू तुझ्या या दर्शनाचा.
आ हा तोच डोंगर आहे, पण ते धुका आलाय ना. तर काहीच तो महाराजांचा प्रतिमा दिसतो, तो डोंगर आहे पुढचा, पण तिथं नेमके धुका आलाय. आपण थांबणार जरा इथला, शूट बीट करणार आहे, फोटो बिटो काढणार आहे. नो संख्या बघ, ऐ संख्या फोटो काढताय तिथं. पाणी पुढं आपण जाऊ तिथं. काढतो इथं, थांबा इथे या, थांबा इथं. तर काय डायरेक्ट कॉलेजमधून आलोय मी इथं. मी डायरेक्ट अचानक कॉलेजात निघून आलो, मी कॉलेजमधून निघालो तर कॉलेजमधून डायरेक्ट आलो इकडं. त्या साईडला बघा मस्त वाटतं. तर पाणी बघा ना, खूप पाणी आहे, खूप बघा. आणि तिथं एक देवस्थान आहे, ते जागृत देवस्थान आहे. नवसाला नवस केलं पावणार आहे. एक गँग बसली आमच्या इकडं, हे आणि मी इकडं. या साईडला बघा पूल बघा, एकदम जुना पूल आहे हा, एकदम जुना पूल आहे, एकदम एकदम ओल्ड पूल आहे. जोरात बोलतोय मी, आवाज येणार. इकडून वरतून ती नदी वाहते, नदी येते वाहत असे खालते. तर गाईज निघालोय. हो,
वाईड अँगल दाखवतो ना.
व्हाईट अँगल नाही माझ्यात, संकुल व्हाईट अँगल आहे.
चार घेतो ना, अक्षय घेतला.
हा बघा इकडून हा ब्रिज आहे जुना एकदम, ते ह्याच्यावर ब्रिज आहे, ते दिसते ना ते केबल, त्याच्यावर ब्रिज आहे तो. तर तिथून एकदा जाऊन दाखवतो तुम्हाला मी पुढचा व्ह्यू. हा इथून दाखवतो मी आता पुढचा व्ह्यू आहे. हे ते देवीचं ते देवस्थान आहे. हे आपले शेठ आहेत मनीष मांडवकर. आणि त्या साईडला पण धबधबा हवा, मस्त धबधबा आहे त्या साईडला, वॉटरफॉल उंच सरळ आहेत त्या साईडला. तर निघाले होता इथून आम्ही.
कोण
महाराजांची अरे हेच आहे.
दिसत नाही रे. ही आहे समोर.
धुका आहे.
दुका तो मस्त व्हिडिओ काढलेस तू. तर आत्ता जातो आम्ही इथं. काढ.
काय नाही बोलत.
बसलोय. तर हा इथं फोटो काढायचा आहे. तर निघाला होता इथून. इथे फोन जपायचा, धक्का लागला एक पाण्यात, परत बघायचं नाही. तर व्ह्यू बघा, खतरनाक व्ह्यू आहे.